buddha धर्मीय समाज हा आंबेडकरवादी समाज आहे. आपण आंबेडकरवादी लोक ईश्वर मानत नाही, स्वर्ग वा नरक मानत नाही, आपण देव मानत नाही, त्यामुळे देवलोकही आपणाला मान्य नाही. त्यामुळे आपण कोणाचीही पूजा करू नये. पूजा बुद्धाचीही करू नये आणि बाबासाहेबांचीही करू नये. बुद्धांचे, ज्योतिबा फुले यांचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. या उपकारांबद्दल आपण त्यांच्या ऋणातून कधीच मुक्त होऊ शकत नाही. हे जरी खरे असले तरी त्यांच्या या उपकारांबद्दल आपण त्यांच्याबद्दलची कृतज्ञता आणि आदर नेहमीच बाळगला पाहिजे. तर हा आदर आपण कसा व्यक्त करायचा? तर त्यांच्या विचारांचे मनन करून आणि आचरण करून, त्यांच्यासारखे निरीश्वरवादी होऊन, बुद्धिप्रमाणवादी होऊन आणि विद्येची उपासना करून त्यांच्या निरीश्वरवादाचा आणि समतेचा प्रसार करून आपण आपल्या या क्रांतीच्या शिल्पकारांविषयी आदर बाळगू शकतो. कृतज्ञता व आदरभाव व्यक्त करण्याचा हा सर्वात उत्तम प्रकार आहे. आणखीन दुसऱ्या एका प्रकारे आपण आदरभाव व्यक्त करू शकतो, तो म्हणजे buddha, फुले किंवा बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांपुढे हात जोडून उभे राहावे, त्यांना जयभीम करावा, तुमच्या विचारांप्रमाणे जगण्याची मी प्रतिज्ञा करतो असे वाक्य उच्चारावे, कृतज्ञतापूर्वक अभिवादन करावे. याही पद्धतीने या आपल्या थोर पुरुषांविषयी आपण आदरभाव व्यक्त करू शकतो. यासाठी उदबत्त्या, मेणबत्त्या सुद्धा लावायची गरज नाही. अभिवादन करणे वा आदरभाव व्यक्त करणे हा कोणत्याही अर्थाने धार्मिक विधी नसतो, त्यामुळे पूजेचा मुद्दाच इथे येत नाही. आपल्या या महान नेत्यांनीच सांगितल्यानुसार देव न मानणारे आपण लोक आपल्या या नेत्यांना निरीश्वरवाद्यांनी करावे तसे बुद्धिनिष्ठ अभिवादन करीत आहोत हे विसरू नये. आपण धर्मही मानित नाही. आपण बुद्धाचे मानवतावादी तत्वज्ञान म्हणजेच धम्म मानतो. त्यामुळे आपण कोणताही धार्मिक कार्यक्रम करू नये.